नमस्कार मित्रांनो, तर दिवस उगून वर आलाय भरपूर आणि आज जरा उठायला उशीर झाला आपल्याला. तर शेण झाडलोट झाली इकडं, गुरांना वैरण पण टाकून झाली. सगळी गुरं बघा खाली तोंड करूनच सगळीकडे इकडं एका ला लाईनीमध्ये वैरण खातात गुरं सगळी. तर चला आता मग मी बाहेरचं बघून घरात जाते आता. तर आंघोळ ते झाली माझ्या ते सगळी. तर घरातलं स्वयंपाक चालू आहे, आत्या आणि वर्षा करते ते घरातला स्वयंपाक. तर मी इकडं शेरडांना वैरण आणायला चालली आज सकाळ सकाळ, कारण का आज गवताला दुपारनं जायचं आहे, गवत संपलं आहे जरा. तर मी गवत घेऊन येते इथलं गिनी गोलाचं. चला तर मग आणूया, भीमुगाच्या रानामध्ये आहे गिनी गोलाचं गवत. घास पण आपला चांगला डबल फुटला आहे, कांद्याची पात पण मोठी झाली चांगली. आता इकडं मी वैरण काढून घेते शेरडांना. तर इथं वैरण काढून झाली आपली सगळी शेरडांपुरती. तर आता घेऊन जाते आणि शेरडाला टाकते. तर टाकली सगळ्या शेरडांना वैरण आता गिनी गोलाची.
आमटी सगळं चांगलं लागतं पोळी.
हम्म. घेऊ का आता कसले टमाट्याचे?
गुरं पाणी दावून घ्यायला लागली आता मी. आणि आपल्याला जायचं आज गव्हाच्या लोंब्या वेचायला. खूप दिवस झालं वेचल्या नाही त्या, कारण का डाळिंब खुरपायची होती त्याच्यामुळं. त्यामुळं आज जायचं आपल्याला पटपट कामावरून. गुरं तर पाणी दावून घेते, कपडे परत दुपारी आल्यावर धुवायची. तर गोणी गुरं पाणी दावून झाली ती आणि आम्ही निघालो आता खाली लोंब्या वेचायला. चला तर मग जाऊया. ती पाणी दावून झाली आणि निघाली मी आता गव्हाच्या लोंब्या वेचायला. भरपूर लोंब्या पडल्या त्या, कारण का घरच्या घरी कापला होता. कधी ऊन व्हायचं कधी सकाळ सकाळ कापायचं त्याच्यामुळं. तर ह्या गव्हा गव्हाच्या लोंब्या असं पाटीत वेचून टाकते मी. लोंब्या याचायच्या कॅन्सल झाल्या आता आणि आपल्याला जायचं डाळिंबीतलं गवत काढायला. तर कुठं कुठं मोहरीचं, होय होय घेते, कुठं कुठं मोहरीचं ठोंब आलेलं आहे तर ते आता गोळा करून घ्यायला लागलेत आता.
दोन पाटे घे. घ्या सगळं चोर पाटे एका ते गहू इथंच वतून पिशवीत ठेवा दाबून.
बरं, वरनं शेंड तोडून घेताय?
एक पाटी दे मला ओतून घेऊन.
बरं बरं, शेंड तोडून घेताय काय? बरं. आता माळावर गवत काढायला लोंबे यायचे कॅन्सल झाल्या. तेव्हा डाळिंबीच्या मास्तरनी सांगितले की लवकरात लवकर आपल्याला गवत कापून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही निघालो आता गवत कापायला. एक तुकट राहिले गवत कापायचं.
तडपा किती आणि म्हणून ओरडते मागं मी ओरडतो.
दोन दोन
त्याचं थोबाड चालू आहे लाईटिंग. सोडून दिलं, सोडून दिलं.
सावली आहे, काय सावली सावली लय मोठी आहे ह्याच्याखाली. हे बघा इथे. तेच बघ, सावली इथे. त्यातलीच बसायची, आपण नाही बसायची.
<laughs>
त्याची गार बसली तुला ना मला.
हे शेवटचा तुकडा आहे आणि सुरुवात केली आपण आता गवत कापायला. दोन दोन पाती धरायच्या का? बर
लुगडं नीट खाऊ कडाला गेल्याशी वरच बघत नाही आता.
बर, नळी बघा.
नळी काय का करते.
चला सुरुवात करूया आपण आता कापायला. तर इकडं एक वाजली आहे आणि आपल्या सहा पातीतल्या निम्या निम्या पाती झाल्या, त्या दोन दोन धरल्या होत्या. करू कापून घेतले गवत आणि इकडं गोळा करून पण टाकले, आता ढिगारा घातलाय. चला तर जायचं आता, भून भरपूर झालंय, घरी जायचं.
माझी सांगितलं नाही पार कुठं
हां
लागली म्हणला पुन्हा म्हणते दुपार नात्या काय करायचं.
नाही,
हम्म तुझ्या
कुठला घेऊ ढिगारा? हे घेऊ का?
हम्म वर्ष या मागचं वर्ष आणि ती घेऊन ढिगारा पुढचा आणि राहिलेलं मी घेते.
बरं,
आणि हे बी ह्याच्या नोटी बॅलन्स राहिले. तुमची पुढं आहे अजून, तुमची पुढं आहे. हा, हे नोटी पण कुठं लांब आहे की तुमची? हे तुम्ही लांब नाही की पुढं? होय का? दोन तीन.
आलोय आता माळावर आणि मगाच्या अर्ध्या अर्ध्या पाती येते त्या पूर्ण करायच्या आणि मग दुसऱ्या पातीला सुरुवात करायची. चला तर मग लागूया पातीला. आवाज त्या धरलेल्या तेवढ्या पाती झाल्या त्या आपल्या सगळ्या. हराळी होती त्याच्यामुळं उशीर लागला आपल्याला, कारण भरपूर हराळी आहे, गवत पण भरपूर आहे, कापून घ्यायला उशीर लागतो इळ्याने. तर गवताचे ढिगारे मांडलेत, तडपावर मांडले गवत. आणि इकडं बघा आभाळ भरपूर आले, पाऊस येईन असं वाटतंय. वारं तर सुटलंय सगळं, बघा कसलं वारं सुटलंय. आणि चला आता आपल्याला जायचंय घरी. परत लाईट नसती, लाईट यायला टाइम होतो, मुलांचं जेवण. चला दिवस मावळून गेलाय सगळा. दिवस मावळला तरी आता दुसऱ्या पातीला लागले ते.
झालं आळू कसं दोन तीन आळी झाली की तीन आळी झाली. तर गटोडी घेतली ती बांधून आता आणि निघालोय घरी. वारं सुटले भरपूर, पण काय करायचं, न्यावंच लागतं ते गुरांना वैरण नाही. चला मग जाऊया आता घरी. त्याच्या वाजले साडेसात आणि सगळी पोरं घेऊन आत्या बसले ते शेंगा फोडायला.
मग काय तर
पोरांनो वाटून दिले काय अजून तुम्हाला शेंगा फोडायला?
नाही, शेंगा संपल्या आता.
शेंगा तर संपल्या आता, पहिल्या राहिलेल्या शेंगा आहेत त्या.
एवढ्याच होत्या मग लेकरांना उद्या पोळ्या करायला.
उद्या वय उद्या शेंगदाण्याची पोळ्या येते का मग डब्याला?
हम्म डब्याला करायचे ते तुम्हाला नाही बघा.
मला नाही का मग? मग फोडू का नका मग मी
हा हा पुढे लागलं तर अर्धेशी मिळेल.
अर्धेशे
मग आता
बाल्या फोडू का नका?
हे चार नातांचं मागून बाकीचं पुन्हा बघायचं.
बर चला थोड्याशा शेंगा फोडू लागते आता मी.
आता घे. आता घे ना. घे.
दे इकडे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
नीट दे बा, सांडू नको बाळा.
हम्म संपल्यावर दे अजून. हो राहू दे, राहू दे, संपल्यावर दे.
हम्म
<laughs> नाही, सगळ्या देतील माझ्या.
ते
हा
लावतो इथं ठेवा ग.
तिकडे सर्वायचं ते आडस
कुठं?
इथं इथं
बर इथं ठेवलं काय मला?
एवढं फोडायचं म्हणा, आमचं नाजीचं एवढं झालं.
बस का एवढं मला खायला लाग.
मांडीत घाल, नाही तर माझ्या मांडीत घालतो.
बर बर आज काय शिकवलं शाळेत?
दे. स्टँडिंग लाईन,
बर
स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन असं असते आणि स्लीपिंग लाईन असं आणि दुसरी स्टँडिंग लाईन असं.
बर हा
चला फोडा
बर छान.
आपण कसं घरावरून तसं ना छत.
हा हा
शेंगा फोडा.
चला शेंगा फोडून घेऊ आता.
परसा ए परसा, तिथं खेळायला आहे का दोस्त तिथे?
हा. हाय.
हाय का लय आहे का? हेने आले ते आता गावात ना,
नाही. दोन दोन पिकं आणले पप्पा.
पोर गेले.
एखादं औषध आणलंय बाळा बाग फवारायला.
हा माहितीये मला.
त्याला सांगा कशाची बाग, कशाला फवारे सांगा त्याला.
नाही. गा- थांब.
बाय. काय आणलंय?
हम्म नंतर राडा घालते ते.
ए हंड्रेड सरक माग.
माझी
माग.
पप्पा काव येईल, पप्पा काव येईल वाट बघते ती.
माझ
काय बिस्किट?
ज्यूस
राधा तिकडे सरक.
आंब्याचा.
बाई आंब्याचं ज्यूस आणलाय काय?
नाही, आंब्याचा नसेल.
फ्रुटी आणली, फ्रुटी.
हा आंब्याचीच आहे. ए, पेप्सी बी. मी सांगितले.
हा, बालाने सांगितलंय.
मी तर काय सांगितलं पप्पा आणि ते सांगितलं पप्पा. मला कुठं आहे?
ए आर हंड्रेड सरकी माग.
मला मी काय का माझा नाही फोटो काढायचा.
आहे का तिथंच काढलाय.
आया. दोन.
काय आणलंय? फ्रुटी आणि पेप्सी.
हा, दहा रुपयाला यो. दहा रुपयाला एक एक आहे ना?
बर खावा. हा सरक तिकडं माग.
ओके, नाही पाच रुपयाला.
हा
जेवायला बसलो या सर्वजण जेवायला.